मामा.
सुनील भोसले.
भोसले. मी कोण पाहिजे तुम्हाला, पाचपुते, नागवडे, शेलार?
अहो, आम्हाला कोणी आलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
पण पाचपुते का नागवडे?
विकास बबन दादाच्या काळात झालेला आहे.
बबन दादांच्या काळात विकास झालाय. तुम्ही कुणाच्या काळात विकास झालाय म्हणले?
बबन दादांच्या काळात विकास झाला.
बबन दादांच्या काळात विकास झाला, पण तुम्ही सभेला तर जगतापांच्या आलात.
अहो, आम्ही प्रत्येकाच्या सभेला जातो साहेब.
प्रत्येकाच्या सभेला जाता?
हो.
पण तुमचं मत बबन दादांना का?
हे आता
तुम्ही आताच म्हणला की विकास बबन दादांनी केला.
हो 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 नक्कीच केला विकास.
कुणी केला?
आणि भरपूर केला. इथं 100 कोटीचा निधी आणला बबन दादांनी.
बबन दादांनी.
रस्त्यांचे कामं झाले.
जगतापांची सभा, नाव बबन दादांचं.
ज्यांनी विकास
एक एक मिनिट, पुन्हा बोला, बोला, बोला हा.
ज्यांनी विकास केला त्यांचं नाव येणारच. त्यांचे जागोजागी बोर्ड आहेत.
कुणाचे? बबन दादा?
बबन दादांचे. त्यांच्या काळात विकास झालेला आहे आणि आम्हाला रोटेशन प्रत्येक वेळेला तेच सोडतात, पाण्याच्या वेळेवर सोडतात.
पण तरी तुम्ही जगतापांच्या सभेला आले.
त्याचं कारण असं की ऐकावं लागतं प्रत्येकाचं.
प्रत्येकाचं ऐकून घ्यावं लागतं.
हो, ऐकावं लागतं आणि हो.
प्रत्येकाचं ऐकून तुम्ही सभेला आला.
विचार ऐकावं लागतात प्रत्येकाचे.
विचार ऐकावं लागतात म्हणून तुम्ही सभेला आला. पण तुमच्या मनात पाचपुते.
पाचपुते दादांनी आमचं चांगलं कल्याण केलेलं आहे साहेब.
कल्याण केलेलं आहे निश्चितच. आपण बघितलं, बोला, बोला.
घरकुल मिळालेलं आहे आम्हाला, जमीन मिळालेली आहे आम्हाला. आता लाडक्या बहिणीचा पण थोडासा लाभ मिळत आहे.
लाभ मिळत आहे म्हणून पाचपुते.
आमचा नक्कीच ते पाचपुते.
सभा कोणाची ऐकली?
ऐकलं, आम्ही सगळ्यांचे ऐकतो सर.
पण आता कोणाची ऐकली?
आता थोडीशी ऐकली राहुल दादांची. विचार ऐक विचार थोडे ऐकावं लागतात.
दादांची सभा ऐकली. विचार सभेला आलते काय?
कोणच्या?
या सभेला आताच्या.
हा, आलते.
कुणाची सभा होती?
राहुल गांधीची.
राहुल गांधीची. हे बघा, मला सांगा, कोण पाहिजे तुम्हाला आमदार? जगताप, नागवडे, पाचपुते, कोण आवडत?
कोणी बी असू द्या.
कोणी आवडत? जगताप, पाचपुते, नागवडे, कोणतरी आवडत असेलच ना?
समजे आपल्याला ऑफिस के सारखे येत, आपण असं बोलायचं नाही की दुश्मन होणार नाही.
पण तुम्ही कोणाच्या सभेला आलता?
आम्ही राहुल जगतापच्या सभेला आलतो.
जगताप. तुम्हाला आवडतो कोण? एक कुणीच तरी नाव घ्या.
केव्हा नाम लिहावं बाबा? राहुल जगताप ने લીધું ભલતું બોલાય. बबन पाचपुते.
कोण कोण कोण?
बबन पाचपुते.
बबन पाचपुते. तुमचं मतदान कुणाला?
बबन पाचपुतेला.
तुम्ही आता सभेला तर जगतापांच्या सभेला आणि पाचपुतेला मतदान का?
बबन पाचपुतेलाच मतदान आहे आमचं.
बबन पाचपुतेलाच मतदान. धन्यवाद. काय नाव आहे मावशी?
फार आलके काय?
बागो मावशी, सभेला आलता काय?
सभेला.
कुणाच्या, पाचपुतेच्या का नागवड्यांच्या?
पाचपुतेची.
हा?
पाचपुतेची.
पाचपुतेची. अहो, ही सभा जगतापांची होती, पाचपुत्यांची नव्हती. नाव काय?
कांचन.
कांचन.
काय, हा, काय झालं?
काय नाही, कुठं सभेला आलता का?
हा.
सभेला आला होता?
मला काय नाही कळत भाऊ तुमचं.
सभेला आलता का म्हणलं इथं सभा ऐकायला?
आलता.
कुणाची सभा? पाचपुते का नागवडे?
आता मला नाही.
का जगताप? कुणाची होती?
नाव सांगताय ना? आजी सभेला आलं पण नाव सांगताय ना? बरं, जाऊ द्या. नाव सांगताय?
माझं नाव कांचन. कांचन.
तुम्ही कुणाच्या सभेला आलता ती नाव सांगताय ना तुम्हाला? बघा, जाऊ दे. आजीला काय नाव सांगताय ताई?
मयुरी काय.
मयुरी ताई, कशाला आलाय?
काय म्हणते?
सभेला.
सभेला आले.
कुणाच्या सभेला?
जगतापला.
हा, जगतापाच्या सभेला. मतदान कुणाला करणार?
बबन दादाला.
बबन दादाला मतदान. जगतापांची सभा, मतदान.
हा.
बबन दादाला करणार का?
हा.
विकी दादाला मतदान?
बरं की दादाला.
विक्रम दादा. धन्यवाद. काय नाव आहे दादा?
याद्या पियुषा पवार.
पवार पाटील, कशाला आलात?
आम्ही सभेला आलो.
कुणाच्या? जगतापांच्या?
जगतापाच्या.
मतदान कुणाला करणार आता?
विक्रम पाचपुत्याला.
विक्रम पाचपुत्यांना?
हा.
अहो, सभा जगतापांची आहे की.
असली ते असून दे, आम्ही पण सभा त्यांची ऐकून पण आम्ही विक्रमलाच मतदान करणार.
विक्रमलाच मतदान.
हा, तीन पिढीपासून आम्ही मतदान विक्रम दादाच्या बबनरावला मतदान करतोय.
पण सभेला येतात तुम्ही?
सभेला येतो, सभेला येतो, ऐकतो समजायचं, पण विक्रमलाच मतदान करणार.
विक्रमलाच मतदान करणार.
विक्रम दादालाच मतदान करणार.
म्हणजे जगतापांच्या सभेला आलता, नागवड्यांच्या पण आलता का?
समजायचा आलो सभेला, पण विक्रम दादालाच मतदान करणार.
विक्रम दादालाच मतदान करणार. धन्यवाद.
तीन पिढ्यापासून आम्ही मतदान बबनराव पाचपुतेला करतो.
धन्यवाद. काय नाव आहे मावशी?
शकुंतला यादव पवार.
शकुंतला ताई, मला सांगा, मला वाटतं त्या दिवशी मी तुमची मुलाखत घेतली होती.
घेतली होती.
त्या दिवशी तुम्ही नागवड्यांच्या सभेला आलता.
हा.
आज तुम्ही जगतापांच्या सभेला आला.
हा.
नाही, जगतापांच्या सभेला आलात तुम्ही. बरं सांगा, जगतापांची सभा इथे सभेला आलात. काल तू त्या दिवशी नागवडे, आज जगताप, पण तुमचं मतदान कोणाला?
आपल्या इके दादालाच.
विकी दादा?
हा, इके दादालाच करणार मतदान. मला
सभेला कोणाचं पण येणार पण मतदान विकी दादाला.
इके दादालाच करणार.
त्या दिवशी बी यांनी आलत्या आणि त्या दिवशी बी यांनी विक्रम दादाचं नाव घेतलं होतं.
मला दुसऱ्याला काय करतं?
मग तुम्ही नागवडीच्या बी सभेला येता, पुन्हा ह्यांच्या पण येता, जगताप.
जगतापाच्या सभेला येऊ, पण आपल्याला विक्रम दादाशिवाय कुणाला मतदान करणार नाही बाबा. आपलं ठाम ते ठामच आहे, जन्मापर्यंत आपला मर्यापर्यंत त्यांना जाणार नाही.
माझं नाव वर्षा वर्षा पवार.
हा?
वर्षा पवार.
वर्षाताई, सभेला आलाय काय?
हा.
कुणाच्या सभेला?
सभा आता इकडेच आहे.
माहित नाही. सभेला आलाय, नाव माहित नाही. बघा, काय नाव आहे तायडी?
प्रियंका चव्हाण.
चव्हाण, कुठून आली तायडी?
वडळीतून.
वडळीतून. कशाला आली?
राहुल दादाच्या सभेला.
आता आता त्यांनी सांगितलं, म्हणलं तुम्ही इतकं म्हणता 500 रुपये, 500 रुपये द्या.
मग मग आता लक्ष देत नाहीत ना, गावाला लक्षच देत नाहीत.
म्हणून तुम्हाला 500 रुपये मागायची वेळ येईल.
मग काय, पण द्यायला मागितलं नाही, पण द्यायला पाहिजे ना आम्हाला बी.
रुपये द्यायला पाहिजे.
मग 500 रुपयाचा विषय नाहीये, पैसे नाही लागत.
द्यायला पाहिजे. समाजाकडे लक्ष द्या.
समाजाकडे तर लक्ष दिलं पाहिजे ना.
घेणार. किती रुपये दिले?
500.
500 रुपये दिले. कोणाचं बी नाव घेणार?
हा.
कुणाचं बी? 500 रुपयात?
हा.
500 रुपये ते म्हणतात बा, कोणाचं बी नाव घेऊन. बरं, मला एक सांगा, तुम्ही आता कोणाच्या सभेला आला? त्यांना साहेबाचं नाव पण सांगता येणार, त्यांनी दादांनी सांगितलं. बरं, तुमचं काय नाव मावशी? नाव तर सांगा. नाव सांगा की, नाव सांगा.
प्रकाश काळे सांगितलं ना. आमच्या बायाला आता सांगायला.
पुष्पा विठ्ठल जठार. पुष्पाबाई.
पुष्पाबाई, साडी तर चांगली चमचम करते की.
हा.
लाडक्या बहिणीचे पैसे आले काय?
हा, आले ना.
आले तू. मग आता मतदान कुणाला? लाडक्या भावाला का कुणाला?
हा, लाडक्या भावालाच करायचं ना.
लाडक्या भाऊ. अहो पण लाडका भाऊ तुम्ही म्हणता, पण इथं सभा तर जगतापांची आहे की. लाडका भाऊ विक्रम दादा आहे काय? जगतापांच्या सभेला
हा?
कुणाला मतदान? त्यांना कळा ना, त्या सभेला आले जगतापांचं, पण तुम्हाला कळा ना. बघ, नाव आजी?
सुमन वराडे.
सुमन आजी, कुणाला मतदान?
हा.
मतदान कुणाला?
आपली इच्छा होईल त्यांना.
इच्छा पण. बबन दादा का नागवडे?
बबन दादा.
बबन दादा. बबन दादांना मतदान. संवाद साधण्यासाठी कोण कोण महिला आहेत? काय नाव आहे आजी?
सुंदरबाई कुंडूक मांडवे.
मांडगे आजी, मला सांगा, इतकं ऊन आहे, तुम्ही उन्हात तानाच्या सभेला आलाय.
हा.
कुणाच्या सभेला आलाय? <laughs> कुणी बाकीच्या बोलू नका. नाव सांगताय ना काय आजीला?
नाही नाही.
पण पाचपुते, नागवडे, हा?
सांगा ना, कोणाचे आले?
नाव सांगताय ना. बघ, जाऊ द्या. बघ ताई, कुठून आलीस तू?
राजापूर.
तायडे, मला सांग, लाडक्या बहिणीचे पैसे मिळले का?
हो.
मग तुझं मतदान कुणाला, भावाला का कोणाला? लाडक्या बहिणीचं मतदान कुणाला?
भावाला.
भावाला म्हणजे विक्रम पाचपुते म्हणायचंय कदाचित तिला. ताई, तुझं नाव काय? बघ, म्हणजे लाडका भाऊ म्हणजे विक्रम पाचपुते. त्यांचं नाव न बोलतोय, पाचपुतेंकडे सगळं आहे तायडीचं. बरं ताई, तुझं नाव काय?
प्रतीक्षा मिंगोडे, राजापूर सरपंच.
सरपंच ताई, मला सांगा, कस काय गावचा कारभार मस्त चाललाय का?
चांगलं चाललंय.
चांगला चाललाय. कोण आमदार होईल?
राहुल दादा.
राहुल दादा. किती मतांनी निवडून येते?
जास्तीत जास्त माझ्या अंदाजानुसार 1 लाख पर्यंत निवडून यायला पाहिजे, 1 लाख मतांनी.
तुमची मैत्रीण तर मध्येच पाचपुत्यांकडे सगळं. बघ, जाऊ दे ताई.
जय अतुल काळे.
जया ताई, कुठून आला?
बेलोंडे पठारवरून.
भिलवंडी पठारून. साडी आणि तीन मस्त आहे गाव जया ताई.
हा, चांगली.
चांगली चमचम करते. बरं जया ताई, कशाला आलात तुम्ही?
आलो होतो सभेसाठी.
सभेसाठी.
हा, जगतापांच्या सभेसाठी आलो होतो.
जगतापांच्या सभेसाठी. जगताप निवडून येणार का?
आता आपल्या मतदानावर आहे ना ते.
मतदानावरती. बघा, नागवडे, जगताप आणि पाचपुते यांच्यात लय मोठा वाद आहे, कोण निवडून येईल?
आता ते नाही सांगू शकता मी.
राहुल दादांचं आज तर लय मस्त स्वागत झालं.
हा, झालंय ना.
रॅली किती मोठी होती दादा?
हा, चालली होती ना.
चांगली होती.
चांगली.
विक्रम जगन जरा मोठी हवा आहे, कसं वाटतं?
कसं वाटतंय आता ते आता हवा असणारच ना, असणारच आहे ना.
हा, पण तुम्ही तर आता जगतापांच्या सभेला आलाय.
हा, आता आलेत.
आले ना?
धन्यवाद, आमच्याशी संवाद साधलात, thank you. काय नाव आहे आजी?
बाई देव जाधव.
आजी, उन्हातानाचा आलाय, कशाला आलाय?
आलो मतासाठी आता तुमच्या.
हा?
मतासाठी आलोय.
मतासाठी आलोय, पण कुणाला करणार मतदान?
आता कोणाला बी काय होईल ते आम्हाला तर
कुणाला बोलते? अहो, पण तुम्ही सभेला तर जगतापांच्या आलाय की.
आम्हाला काय सांगत नाही.
तुम्हाला सांगताच येणार का?
नाही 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 बाबा, काय सांग.
सांगताय ना. बघा, जगतापांच्या सभेला आले ना आजी, काय बोला ना बन. काय चाचा?
पेडगाव.
पेड़गांव से.
हाँ.
किसके सभा के लिए?
हाँ.
क्या?
बबन दादा.
बबन दादा, बबन दादा की सभा के लिए. तो ये सभा तो जगताप की है.
क्या नाम है, मेरे को भी नहीं.
हाँ?
क्या नाम है मेरे?
आपको भी पता नहीं. बघा, बाबा आले तिथे जगतापांच्या सभेला, नाव घेतो बबन दादांचं. कुणाच्या?
आबा मानाजी दिवटे.
माने बाबा, कुठून आले आता? कुठून आलाय?
हा.
कुठून आलाय?
शिर्डीवरून.
पाचपुतेंच्या सभेला का?
नाही नाही.
नागवड्यांच्या?
ना.
बाबांना सांगता पण येईना. बाबा, ही सभा जगतापांची आहे.
हा, मग जगतापाच्या सभेत आले.
आम्ही म्हणलो, म्हणतो तुम्ही जगताप.
मला ऐक.
या ठिकाणी राहुल जगताप या ठिकाणी आलेले आहेत. राहुल जी, राहुल दादा किती लीड मिळेल असं वाटतं? बाजूला कोणता तुम्ही?
माझा विजय तर निश्चित झालाय.
हा.
आता विरोधकांनी फक्त माझं लीड मोजायचं.
संजय खिलारे.
मंगल मावशी, कुठून आला? इकडून इकडून कुठून आला तुम्ही?
आवटेवाडी.
आवटीवाडून. कुणाला मतदान? कोण उभं राहिले?
तुम्हाला.
हा?
राहुल दादा.
आता लोकांचं ऐकू नये. बरं, चालते जा. काय नाव आहे आजी?
सुखबाई ससाने.
सखूबाई आजी, साडी तर जोरात दिसते आजीची बारी आता.
काय सांगायचं?
कुठून आला आजी?
वेळ पण आहे.
वेळ पण येऊन कशाला आला?
सभाला आलो.
कुणाच्या सभेला?
सांग आता मला सांग.
नाव सांगताय ना काय? सभा सांगताय ना? बरं, मला सांगा. बरं, आजीला सांगितलं. बरं आजी, मला एक सांगा, आता तुम्हाला आमदार कोण पाहिजे?
मला पुढचं नाही सांगता यायचं बाबा त्या.
राजश्री भोसले.
भोसले ताई, कुठून आलाय?
लोणी व्यंकनाथ.
लोणी व्यंकनाथून. कशाला आलाय?
मोर्चाला. इथं काय?
हा?
इथं काय असतं?
सभेला आलाय का?
हा.
कुणाच्या सभेला आलाय?
राहुल काय म्हणतात?
राहुल दादा. थांबा, तुम्ही नका बोलू, ते सांगते ना. महिलांच्या मध्ये कसं काय बोलता तुम्ही दादा?
ना, मला नाही.
नाव नाही माहिती तुम्हाला, पण तुम्ही सभेला आलाय.
हा.
नाव नाही माहिती ना? बरं, चालते. बरं, मला सांगा, तुम्हाला कोण पाहिजे श्रीगोंद्याचा आमदार?
अहो, तुम्ही राहुल जगतापांच्या सभेला आलाय, नाव पण सांगा ना, आमदार पण कोण पाहिजे ती पण सांगा ना. असं कसं काय बघत आहे? बघत चालतंय, जाऊन बसा सभेला. हा, लेडीज स्पेशल.